अगोदर धारूरला येत होता आणि ते नंतर दुसरीकडे सप्लाय होत होता. त्याचं कारण होतं की धारूर सगळ्यात उंचीवर आहे. इतक्या उंचीवर असताना सुद्धा तीस पस्तीस वर्षाखाली टीव्ही स्टेशन जे धारूरला जे मंजूर झालं ते धारूरला न करता ते अंबाजोगाईला नेलं. त्याचं कारण फक्त आपल्या इथं कुणी सक्षम नेतृत्व नव्हतं आणि जे आमदार होते त्यांना कधी ह्यासाठी प्रयत्नच केला नाही. आणि जे त्या टायमाला जे होते वजनदार लोक त्यांना आपल्या आपल्या एरियामध्ये टीव्ही स्टेशन असो. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये धारूर सारखे सीताफळ, धारूरच्या एरियातले इतकी गोडी अवीट गोडी असलेली सीताफळं आणि जिथं जास्त उत्पन्न होत आहे ते असं आपलं किल्ले धारूर सीताफळ केंद्र शंभर टक्के धारूरला व्हायला पाहिजे होतं, पण ते गेलं अंबाजोगाईला. त्याचं कारण बी तेच आहे की इथलं आपल्यापाशी सक्षम नेतृत्व नव्हतं आणि त्या टायमाला जे आमदार होते, जे वरिष्ठ होते त्यांना धारूरला न करता त्यांना ते अंबाजोगाईला नेलं. म्हणजे हे आपले जे झालेले मोठे अतोनात नुकसान आहे. का झाले तर आपल्या इथला सक्षम नेतृत्व नव्हतं. आज सत्तर वर्षानंतर आपल्या इथं ही वेळ आलेली आहे, तालुक्याला वेळ आलेली आहे की आज आपल्याला आपल्या घरचा माणूस, आपल्या आप्पा आपला माणूस, आपल्या हक्काचा माणूस आपल्याला निवडून दिला तर असल्या योजना शंभर टक्के बाहेर जाणार नाही, तर दुसऱ्या योजना ती धारूरमध्ये आणतील, यात काय माझं दुमत नाही. तात्या आपल्या धारूरचा कोणत्याही गावाचा जर विकास करायचा असेल तर त्याला सगळ्यात महत्वाचं आहे दळणवळण, पाणी. ह्या गोष्टीकडे पूर्वी जे लोक होते त्यांना कधीही लक्ष दिलेलं नाही. आज जे आपला हे रोड झालेला आहे ते आपल्या गडकरी साहेब बबनराव लोणीकरांची मेहरबानी आहे. आणि दुसरा जो आहे आपल्या धारूरला चांगलं त्याच्यात आपल्या धारूरला फायदा होणार आहे, वडवणीला फायदा होणार आहे किंवा माजलगावला फायदा होणार आहे, असा लोखंडी सावरगाव आडस धारूर सिंचोन मार्गे वडवणी हा जर रोड झाला तर लातूर, निलंगा, उमरगा, औसा, उदगीर, आंध्र प्रदेश, कर्नाटक त्या लोकांना औरंगाबादला जायला सगळ्यात जवळचा जर रस्ता असेल तर हा असेल. तर मला कधी कधी वाटतं हा रस्ता न होऊ होऊ देण्यासाठी हे षडयंत्र षडयंत्र असलं काही काही लोकांनी, कारण की हा रस्ता जर झाला तर इतर गावाचं महत्व कमी होईल आणि आपल्या धारूरचा विकास होईल आणि धारूरची बाजारपेठ ही मोठी होईल. त्याच्यामुळे मला वाटतं की जाणून बुजून या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. दुसरी गोष्ट, इथला विकास न झाल्यामुळे आज धारूरचे सरकारी कर्मचारी कमीत कमी चारशे लोक असतील धारूरमध्ये. एस टी महामंडळ असू द्या, रेट ऑफिस असू द्या, तहसीलचे असू द्या, इथे ह्या चारशे लोकांमध्ये शंभर लोक राहत नसतात. सगळे लोक राहतात कुठं? अंबाजोगाई, लातूर किंवा इतर ठिकाणी. त्याचं कारण काय, तिथं डेव्हलपमेंट नाही, पाणी नाही, राहायची सोय नाही. मग या गोष्टी का मागं पडल्या? तर का मागं पडल्या तर त्या टायमाच्या कुणीच लोकांना आपल्याकडे लक्ष दिलेलं नाही.
आज तात्या आपल्या इथे थांबलेले, आमदारकीला थांबलेले, पूर्वीचे लोक जे होते, एक गोष्ट कधी लक्षात ठेवा, आपल्या मुलाचा लाड ही सख्खी आई जास्त करू शकते, सावत्र आई कधी करू शकत नाही. त्याच्यामुळे धारूरचे आपले भूमिपुत्र हे शंभर टक्के आपल्या धारूरचा आणि तालुक्याचा तसंच वडवणी आणि माजलगावचा देखील विकास करतील. दुसरं सांगायचं म्हणजे वडवणीचे आणि धारूरचे कृपया आप्पा, माजलगाव खूप सदान आहे, पण हे दोन आमच्या डोंगरपट्ट्यातले गाव आहे. सहा महिने आमचे लोक हे सगळे ऊस तोडीला जातात, पण सहा महिनेच आमच्या इथे धंदा असतो, त्याच्यानंतर आमचे सहा महिने लोक धंदा नसतो. त्यासाठी तुम्ही येणाऱ्या काळामध्ये आमदार झाल्यानंतर यासाठी शंभर टक्के तुम्ही काही ना काही प्रयत्न करताल आणि इथं मोठे मोठे उद्योग धंदे घेऊन येताल, ज्या कारणाने इतर लोकांना ऊस तोडीला जाण्याचं काही गरज वाटणार नाही आणि त्यांचं इथं उपजीविकेचे साधन तुम्ही इथं ते उपलब्ध करून देताल, यात काय माझं दुमत नाही. दुसरी गोष्ट, माझी धारूरच्या सगळ्या लोकांना विनंती आहे, जितके बी लोक आहेत प्रत्येक पक्षाचे त्यांचे कार्यकर्ते म्हणा, ही निवडणूक आहे, कुणी बी जिंकाल कुणी बी पडल, पण असं काही कृत्य, असं काही वागणूक आपल्याकडून होऊ नये की भविष्यामध्ये आपण एक एकमेकासमोर याला की आपण विचार करू की दुश्मनी जमकर करो लेकिन ये गुंजाइश रहे, जब कभी हम दोस्त हो जाए तो शर्मिंदा ना होना पडे. कधी आपल्याला लाज वाटली नाही पाहिजे की कुणी जरी आपलं तर तुम्ही कोणत्याही पक्षामध्ये काम करा, पण वागताना असं कधीच वागू नका की दुश्मनासारखं. हे कधी बी आपल्याला इथंच राहायचं, आपण सोबत राहणार आहे एकमेकासोबत. त्याच्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे. आणि एक आमदारचं काय काम असतंय, रोजगार, शेती, रस्ते. पण आमदार नसताना तात्यानं फॅक्टऱ्या उभा करून रोजगार निर्मिती केली आणि शेत आमदार नसताना शेतीच्या मालाला इतरापेक्षा जास्त भाव दिला आणि आणि आमदार झाल्यानंतर ते शंभर टक्के हे आपल्या धारूरचा विकास वडवणीचा आणि माजलगावचा करतील, ह्यात काही माझं शक नाही. समोर तात्याच्या विरो विरोधामध्ये फार मोठे मोठे लोक थांबलेले. तात्या, फक्त मला एकच सांगायचं आहे, एका गोडाऊनला आग लागली होती, जंगलाला, सॉरी जंगलाला आग लागली होती आणि चार पाच बंब आग विझवण्यासाठी गेले होते, पण एक चिमणी त्या पाण्यामध्ये भिजायची आणि त्या जंगलावर पाणी फडफड फडफड करायची, पंखाने विझवायचा प्रयत्न करायचा. ते सगळे बंबवाले म्हणले, आम्ही एवढे एवढे दहा दहा बंबवाले आम्ही ही आग विझवायला लागलो, तुझ्या एवढ्या एवढ्या पाण्यानं काय होणार आहे? ती म्हणले, माझ्या ह्या पाण्याने काय होणार नाही, पण जेव्हा ह्या जंगलचा इतिहास जरी कुणी वाचल तेव्हा ह्या जंगलला विझवायसाठी मी प्रयत्न केला होता, जाळ्यासाठी नाही. तसं धारूरला तात्या तुम्ही थांबला तर तुम्हाला मतदान केलं म्हणून मला या शंभर टक्के अभिमान वाटणार आहे, यात काय दुमत नाही. फक्त जाता जाता मला एक तुम्हाला एक सांगायचंय, हर एक मुश्किल से टकराना है तुमको, जो तुम्हारा है उसे पाना है तुमको, जहाँ हार आपकी चाहते हैं सभी वहीं से जीत कर आना है आपको. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.